बीडमध्ये सध्या प्रत्येक तालुक्यात काही ना काही घटना समोर येतात. काही गुन्हेगारी घटनांमुळे बीडमध्ये घडणाऱ्या गोष्टींवर विशेष नजर महाराष्ट्रात ठेवली जाते. आता तर थेट मुंडेंच्या Nathara या गावातील एका विषयाची चर्चा होते. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे परळीतील Nathara गाव महाराष्ट्राला ओळखीचं झालं. गोपीनाथ मुंडेंनंतर Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांचं ते गाव अशी ओळख आहे. कधी ग्रामपंचायत निवडणुकीमुळे तर कधी राजकीय गोष्टींमुळे या गावाची चर्चा होत असते. पण आता मुंडेंच्या Nathara गावातील गावकरी उपोषणाला बसल्याने याची वेगळी चर्चा सुरू झाली आहे. Nathara गावातील काही गावकरी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभं करण्यात यावं यासाठी उपोषणाला बसले आहेत. एकूण तीन मागण्यांसाठी त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. बघूयात Nathara गावातील बौद्ध समाजाची नेमकी मागणी काय आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलात, काय मागणी आणि कशासाठी बसलात?
सर्व क्रांतिकारी जय भीम. माझा आज दिनांक वीस पाच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे Nathara, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या गावातून सबंध बौद्ध समाजाच्या वतीने आज आम्ही तीन मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणासाठी बसलो आहोत. मागणी एक म्हणजे प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक गेल्या दोन ते अडीच वर्षापासून डांबून ठेवण्यात आलेलं आहे. ते स्मारक बसवण्यासाठी आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे वेगवेगळ्या माध्यमातून. त्या त्याच्या आधारे उपोषण पण आम्ही केलेलं आहे पंचायत समिती कार्यालयावरती. मागणी क्रमांक दोन, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारकाची नियोजित जागा आहे ती नियोजित जागा ग्रामपंचायतच्या ई रजिस्टरला नोंद करून घ्या, ह्या पद्धतीनं पण आम्ही उपोषणामध्ये गेल्या वेळेस मागणी केली होती. आणि मागणी क्रमांक तीन, पूर्ण संपूर्ण परळी तालुक्यामध्ये डॉ बौद्धविहार झालेले आहेत, परंतु आमचं Nathara हे गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्र परिचित आहे. ते असं परिचित आहे की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे हे जन्मगाव आहे. तसेच माजी सामाजिक मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचं गाव आहे, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचं गाव आहे आणि विद्यमान आमदार धनंजय मुंडे साहेब यांचं गाव आहे. तसेच आमच्या ताई भगिनी पंकजाताई मुंडे तसेच प्रीतमताई मुंडे यांचं बी हे जन्मगाव आहे. त्यामुळे ही आमची मागणी आम्हाला प्रशासनाच्या दालनामध्ये मागणी करावी लागते, हे आमचं दुर्दैव आहे. तरी पण आम्ही समाजाच्या वतीनं, सर्व बौद्ध बांधवाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण असंच चालू राहणार आहे. जय भीम, जय संविधान.
अशा प्रकारे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभं करण्यात यावं, ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने स्मारकासाठीच्या जागेची नमुना आठ अ नोंद करून घ्यावी, त्याचबरोबर गावात नवीन बौद्ध विहार बांधून मिळावं या प्रमुख मागण्या या बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांचं हे गाव असताना गावकऱ्यांवर उपोषणाची ही वेळ आली हे आमचं दुर्दैव असल्याचं उपोषणकर्त्यांनी म्हटलं आहे.
राज्यात राजकारणात त्यांचं वजन आहे. त्याच मुंडे बहीण भावाच्या गावातील ग्रामस्थांनी उपोषण सुरू केल्याने बीडमध्ये हा नवीन चर्चेचा विषय ठरतोय. Dhananjay Munde हे परळीचे आमदार आहेत, माजी पालकमंत्री आहेत. सामाजिक न्याय खातंही त्यांच्याकडे महाविकास आघाडी सरकार असताना होतं. Pankaja Munde या सध्या मंत्री आहेत. मात्र त्यांच्याच गावात अनेक वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी गावकऱ्यांना झगडावं लागत असल्याचं समोर आल्याने याची चर्चा होते. आता या उपोषणानंतर गावात स्मारकासाठी मुंडे बहीण भाऊ काही प्रयत्न करतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.